दिल धड़क रहा है और ये धड़कते रहना चाहिए, क्योंकि दिल की धड़कन है तो जिंदगी है।
नमस्कार मित्रांनो, मी साजन ओहोळ. आज आपण कुर्डुवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी आपण ताईंना समर्थ सक्सेस लाईफचं वेल हार्ट आणि सेवन वंडर दिलं होतं. त्यांना काही त्रास होता त्याच्यासाठी. तर आपण ताईंना विचारूया की हे औषध घेण्या अगोदर त्यांची काय कंडिशन होती आणि आता त्यांना काय फरक पडलाय. नमस्ते ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. सविता राजू जगताप.
ताई, हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता?
मला म्हणजे चक्कर येत होती आणि थकवा येत होता, त्याच्यासाठी मी दवाखान्यात गेले होते. मग दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरनी बीपी वगैरे चेक केली माझी. बीपी चेक केल्यानंतर त्यांनी काय म्हणले, माझे ठोके उशिरा पडतात म्हणले.
जवळ.
मग त्याच्यासाठी ECG वगैरे केलं, तर त्याच्यात रिपोर्ट माझे असे म्हणजे सारखे हीच दाखवायला लागले, म्हणजे ठोके कमी दाखवायला लागले होते त्याचे.
टोपी कमी पडायची.
मग ती डॉक्टरनी मला बार्शीला पाठवलं होतं एन्जिओग्राफी करायला. एन्जिओग्राफीसाठी पाठवले होतं, पण नंतर मी ही घेतल्यामुळं रिपोर्ट माझे नॉर्मल आले.
ओके, नंतर आम्ही तुम्हाला हे औषध दिलं वेल हार्ट आणि सेवन वंडर. हे औषध दिल्याच्या नंतर तुम्हाला किती दिवसामध्ये काय चेंजेस जाणवायला लागलं नेमकं?
हा, 8 दिवसात तर मला फरक जाणवला. दम लागत होता, ती दम लागायचा कमी आला, थकवा कमी जाणवायला लागला आणि म्हणजे फरकच पडला म्हणजे.
फरकच पडला. आणि एक नंतर तुम्ही एका महिन्यानंतर सोलापूरला जाऊन टेस्ट केली होती, तर त्या टेस्टमध्ये काय आला रिपोर्ट, काय आला तो?
नॉर्मल आला, नॉर्मल आला सर.
एकदम नॉर्मल रिपोर्ट आला. ती टेस्ट तुम्ही कुठे केली होती?
अश्विनीला, अश्विनी आणि railway hospital Solapur
Railway hospital Solapur. मग सोलापूरवरनं परत तुम्हाला त्यांनी अश्विन हॉस्पिटलला पाठवलं.
पाठवलं, नॉर्मल आलं सर.
मग तिथं रिपोर्ट काय आला? तिथं पण नॉर्मल आला.
हा.
तर आता बघा, तुम्हाला हार्टमध्ये ब्लॉकेजेस होते, तर ह्या औषधाने तुमचे ते ब्लॉकेजेस कव्हर झालेले आहेत. तसे आता आम्ही तुमचे रिपोर्ट पण बघितली, फाईल पण बघितली. तर ताई, ह्या औषधाविषयी तुम्ही इतर लोकांना काय सांगता ज्यांना असं काय प्रॉब्लेम असेल, हार्ट संदर्भात काय प्रॉब्लेम असतील, तर अशा व्यक्तीला तुम्ही काय संदेश द्याल?
हा, ही मी घेतल्यानंतर मला फरक जाणवलाय. तर ज्याला त्रास होतो त्यांनी घ्यावं ही, कारण रिझल्ट येतात.
घेतलं पाहिजे. ओके सर, तुमचं म्हणणं काय आहे औषधाविषयी?
एकच नंबर आहे कार्य.
ओके ओके, धन्यवाद, thank you.